फसली तू फसली.
चल वीरा, चल इकडं.
आजीला नाही यायचंय,
कशाला रडायला लागली?
आजीला नाही यायचंय.
वीरा चल,
आई रा मा मोबाईल ऐक ना वीरा,
चला बाय बाय कर,
बाय बाय ये या म्हणते.
नाही यायचंय, टाटा बाय बाय.
बाय बाय कर, बाय बाय केलं का?
तोंड पाय का किती एवढं.
आची पा
बाय बाय केलं.
टाटा बाय बाय.
बाय बाय का
हं, चला
वीरा.
आत्या या टाटा मागे येऊया.
एक पप्पी घेऊ. ए चानपरी, ए चानपरी,
पा घेऊन देत नाही. ये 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 येऊ.
ये ये म्हणते ना.
वीरा, चला आता टाइम झाला वीरा.
ए तोंड पाय ना, तोंड पाय ना, तोंड पाय ना, कसं केलं.
चालली वीरा.
तोंडावर जाते.
आजी, आजी कुठे आहे? आजीला बोल. होय होय,
तर आता आहे ना आम्ही इथं वडगाव पानमध्ये आलेलो आहे. हे तुम्ही बघू शकता वडगाव पान. आणि वीरासाठी ना केळी आणायला लावली मिस्टरांना, तर मिस्टर गेले तिकडं. आता वाजले संध्याकाळचे सात, सात वाजून सहा मिनिटं झाले. बराच टाइम झाला आम्हाला. आणि वीरा हे बघ काचातून बघतीये. वीरू, हाय वीरू बाबू, वीरू वीरू, हाय बाबडी.
देऊ का
आले आहे मिस्टर केळी घेऊन.
हिला? देऊ का लगेच खायला वीराला? केळी देऊ ना, पाणी आणले मी.
हात धुवावं लागेल मला.
काय रे वीरा, भूक लागली तुला?
आणि मला आणले चिप्स, टोमॅटो चिप्स.
नाही बाबू.
दोन मिनिटं घेता का मग हात धुवतो.
हम्म.
ए वीरा,
चल बाबू चल.
तिला गटाना झालाय बाहेर जायचा.
पप्पा पप्पा पप्पाची गाडी पळवायची.
आता वडगाव पानमधून आपल्याला किती वेळ लागल?
अर्धा पाऊण तास लागेल.
पाणी कुठे द्या बरं. हात धुवून तिला घालू दे ना केळी.
हम्म. झालं. तर आता आम्ही आलोय जवळजवळ आपल्या घराच्या आणि संध्याकाळचे वाजले कम्प्लीट आठ. आणि वीरा काय करू राहिले? वीरू, हो ए वीरू, वीरू, ए विला, वीरा मस्त बसली गाडीत वर खेळू राहिली धरून.
हाय ए बाबडे, लागल ना डोक्याला वर.
वीरा, ए पिल्या.
हळूची हा.
तर आता आम्ही पोचलोय घरी.
थांब ग, थांब ग बाबू, थांब बाई, थांब. अच्छा खाली वाक बाई, खाली वाक.
वर डोक्याला लागन.
सोनू येईल बरं का ती.
घरात आलं येईन बरोबर.
आज आज ना आज आपण बरोबर ओळख होईल आता.
दरवाजाला इकडं वय.
हम्म.
आज पहिलाच दिवस. त्या दिवशी कशी नाचत होती बाई, लय नाचायची.
नाच ना पण थंडी वाजू राहील, चला.
काय रे रे पिल्या?
आज आता थोडं त्यांना हे होईल, कावरं बावरं होईल बरं.
आली आता घरी तिच्या.
काय नाही, कायच नाही.
हम्म.
काय तर चालू रिपेअरिंग इथं.
पण चेंज वाटत असेल तिला, माणसं चेंज वाटत
बाई,
तिला
असेल.
थंडी वाजली तुला?
नख लागलंय ना?
थंडी नाही, डायरेक्ट काहीच
नख लागलंय, नख.
नाही तिला माणसं
हा, तिने परत लावून घेतला ना.
माणसं वेगळं दिसते.
पहिले इकून मारलं होतं, इथलं
हे
ती बाई ना, ए इकडे इकडे.
बंद. आता तिकून मारलं.
तू तर लय दिवाळीचे खाल्लं काय ना तू? हा, किती मस्त स्ट्रॉंग झाली आता परत.
काय नाही, पहिल्यापासून पहिल्यापासून.
हम्म.
तिला तिथे
तिला काहीच म्हणू नको. कोणाक पाहिजे पाहू द्या.
ते आता चूज करायला
तुला आधी कोणाक जायचं ग?
काका का जायचं का काकी का?
चूज करते.
वीरा,
कोणाला जायचं? नाही नाही, अजून नाही नाही.
नाही अरे नाही नाही.
अजून नाही, अजून नाही.
आधी कोणाकडे जाशील तू? आधी मामा असते तर मामाकडे गेले असते
गेली असती.
हा,
बघता येईल. पहिले मामांनीच घेतले असते.
हा, ती बघ कशी बघत आहे का कोणाकडे
पाहू राहिली ती आता.
कोणाला यायचं?
जावं.
यायचं कोणाकडे जाते वीरा तू?
नाही, लगेच नाही, थोड्या वेळा, थोड्या वेळा तिच्या मनाने
यायचं.
नाही.
जाऊ दे, बेड मध्ये जाऊ तुला.
टोपीवाले बाबा.
चल.
तू तशीच करते ना?
जा.
नको
अगं
नाही बाबा,
हा.
जा.
लगेच नाही, लगेच नाही, लगेच नको रे, लगेच नको, रडन मग.
लगेच नाही भाऊ.
अशी अशी नाचते ना ती.
जायचं.
पडला अरे करते.
ही करते तशी.
पाहू राहिली ती, नेमकं काय करते असे?
नको राहू राहू नको, घेईल ती, नको
नाही घाबरत.
नाही नाही नाही.
नको, घाबर.
जायचं बाई, हिच्याकडे जायचं. पाय बरं, हात करून.
हात कर बाई. ईरा म्हण ना, म्हण ना, म्हण ना.
चल पाखरू.
तुझं तोंड पाय ऐकून
लय भारी.
काय रे बाबू?
भारी करते.
काका जायचं काका का?
माझ्या चल ना पिल्लू, मी काय नाही करीत,
लय मकडं ती.
जा आजी का, आजी का.
काकावान नाही करीत. चल चल ना पिल्लू, चल ना, चल
थोडं.
जाय जाय जाय.
ना.
नको नको.
अगं जा बाबू.
जाय ना थोडं वेळ.
तिला कोणाकडे जावं काही समजा आता.
नाही नाही, थांबा, तुम्ही गोळा नका हो, तुम्ही रिलॅक्स व्हा जास्त त्याच्या जागेवर पाच मिनिटं.
हो ना. लांब लांब पाच मिनिटं, पाच मिनिटं.
तिला
शानी आहे ये ग गाई.
अक्का आमच्या या रुपाच्या पोर नंतर काय कोणाला गाणं नसेल म्हणली तू.
नाही बाबा, आता दहा पंधरा वर्षापासून काचे गाणे, आता मा हिरालाच गाणे. हिराला शानी ऐकलं ग मा हिरानं मावालं. ये ग गाई गोट्यामंदी, माझ्या हिराला दूध दे वाटी मंदी.
दहा पंधरा नाही, सार्थक किती वर्षाचा असन?
लहान पोराला कसं कळत आजी गाणं म्हणती.
सार्थक नंतर आठ सात किती वर्षाचा आहे?
सार्थकच ना, सार्थक झाला आता.
सात आठ वर्षाचा झालाय तो.
हम्म, सात आठ वर्ष.
आपल्या लग्नाच्या हा आठ आठ दहा वर्षाचा.
तुमचं लग्न झाल्यावर झाला तो.
हा ना, मग आठ वर्षाचा.
पाच सहा वर्षाचा तरी होऊन गेला. अजून दात नाही पडले. पडले का सार्थकचे? पडले का? मग सात वर्षाचा होऊन गेला सार्थक.
हम्म. इथं आम्ही जुडी बांधली अशी खिडकीला.
मस्त हिरा झोपणार आहे आता, ऐकणार आहे मावलं आजीच.
नाही आला.
आता आजी चेंज झाली, आता आईच मामाच्या इकडे आली, ती नाही पप्पाच्या इकडे आली, आता मामाच्या इकडून.
आजीच ऐकलं ती झोपली.
हा बाई झोपणार माई हिरा, ऐकते ती आजीचं बोलणं.
झोपलीच का काय काय? झोपावं चालू ती. तिची गाडी तेवढी काय झोप नाही झाली ना.
काही नाही बाबा, डोळे उघडून गरा गरा फिरू राहिली.
नाही पण झोपन ती आता.
अग बाई जागी जागी ये ग
ते बाय मम्मीला मम्मीला सांगू
हा
गाई
राहिली पाय.
बाई, जागीच आहे ग बाई.
गोट्या मंदी, बाळाला माझ्या दूध दे वाटी मधी, बाळाची वाटी मांजर चाटी, माझी हिरा रडती दुधासाठी, लवकर दूध खालवा तुम्ही तिला प्यायासाठी.
दाखवून दिलं का नाही तुला?
लय शानी माय पिल्लू.
म्हणजे तो मा बोलला हो.
वीरा वीराचे नवीन नखरे चालू झाले आज. काय रे वीरा?
लय नखरे दाखी ती बाई.
तो मी काढते इकडून.
वीरा.
दर रे तिकडून घे बस, इथंच घेऊन बस हा. चालेल. काय गं काय आणलं तुला काकाने?
सोनपापडी खायची.
काकाने काय आणले बघ खायला.
लय मोकळं राहिली आज.
लय मकडी बाई.
लय मकडं ती खुश झाली ती.
अगं बयो काय मकड ती बाई. हा अगं बयो एखाद्या बाहुली वाणी करती बाई.
काय दिलं काकांनी?
अजून एक दोन महिन्यांनी खाईन आहे ना.
हा
मग आपण गाडीत जायचं आणायला दुकानात. हा
काका संग जाय उद्या बुरा गावात.
का का काय ग?
हा हा हा
काय काय याच्यात?
फ्रॉकचा पण. अगं बयो अगं बयो पाय कशी दाखवती तुला पाय.
बांधू.
तिथलं बांबू ते कुठं ठेवलं?
ई करती किरकुळ्या मारती बघ.
बंद कर.
नाच ग बाई, नाच ग शकू, कशी नाचती.
आहा आहा आहा, डान्स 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 चालू आहे आमचा.
थांबा मामुजी. अगं बाई लय डान्स करती माझी शिवनू. अगं बयो अगं बयो अगं बयो. कंबर लय वाकत तुझं छोट.
काय म्हणते का सोनू
वीरा
मग कडली विरा लई खुश झाली.
लय मग खुश झाली खुश.
घे ना.
तिकडे हात
लाडी कुठला लावती वाटतं फोडून द्यायला.
हम्म.
तिला वाटतं हिला माणसं खेळावा बोलावा. बोल ना सोनू तिच्या संग.
सोनू बोल काहीतरी.
अगं बोल ना मामाच्या पोरी संग. काय ग किती मस्ती करायला पाहते ती बघ. अगं बयो तुझे कपडे वडी ती. हं? तिला शेकन दे, शेकन दे. असं हात कर ना तिला, हात कर ना पुढं कर.
अगं बाई हेच करती.
बघ ती हात करते बघ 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 त्या बाय हाय का असं असं करावं तिला. तिचा हात घ्यावा. हं? ती लहान आहे अजून.
काय ग काय तोंडात घालती?
सोनूची चांगली पहिचान आहे ना सोनू?
हम्म, धरून घ्या बरं का सोनू, पडन बरं का वीरा.
तुला ओळखीत आहे ना? घे मग तिला, चल घे तिला, तिला घे ना, धर घे बरं.
घे ना घे बरं.
अंगा अच्छ अगं बया अगं बया, कोण आहे रे तू?
हंगा अशी चांगलं बरं पिल्लू. हंगा असं धरावा.
हिच्या लहानपणी गेली बरं का मीरा, तुला झोका द्यायची ती.
हा जावळ काढाय आलती तवा झुजू करायची तेव्हा नाकाला.
<laughs> काय नाही करत, काय नाही. दात मोजू राहील तुझे किती ती.
हम्म, पाय पाय कशी करते बघ पाय.
<laughs> विला
किती आनंद वाटला तिला ग तुझ्या का आलो. तुझ्या नाकातलं वाढायचं ध्यान ते वाटतं तिच्या मुरली छोटीशी.
तिच्या नाकात काय वीरा बघ ग, तिच्या नाकात बघ काय घातलं तिना दीदीना.
इथं नाकात अगो बाई तो बाई नाक सुटतो बरोबर नाकालाच हात लावतो.
हा, ते नाकाच कशी पाहती.
कानात बंद बरं कानात कानात काय बघ
हा? ए डोक्याला काय लावलं तिना बाय? डोक्याला बाय, डोक्याला काय तिच्या डोक्याला, दीदीच्या डोक्याला काय?
असं असं ती असं राहिली माक बघ.
लयच मोकळं राहिली बाई ती.
लय सोनूला म्हणले मग राहिले, लय आवडली तिला.
लय कळू राहिलं तिला. हम्म.
हा ना, काय तिला कळालं बरं? काय ग?
केसाला बघ कशा किल्प लावल्या तिना.
हा ए सोनू दीदी काय?
कानात काय घातले.
शक्यतो नाही जात बरं का कोणाकडे असं.
हम्म.
अबा अबा नाकात काय आहे ग तिच्या?
ते नाक नको ग नाक दुखन बयो.
काय काय? अगं भया अगं भया.
अगं बाई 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 नाकात नको हात लावून दे. अगं बाई. अरे लय हसते मला गडुडी. कशी अशी हात करते मला.
आज तू काय ग खेळू दे ना आम्हाला.
हा खेळू दे आम्हा दोघीला मग.
हो तिकडे पड ना धर बसवली ती ना मांडीवर, पण ती ती काय साधी स्कलमी की ती
धरून धर बरं का बाई. हा बसू दे बसू दे बसू दे.
तिला आता
अहो
वळवळ वळ घे इकडे घे
खाली
पडून आली बरं का माशावानी ती.
इकडे अंगा हळू हळू जातो, सोडीत नको जाऊ गपकन.
हळू हळू टाकू.
का अजून तिला बसता नाही येत, पडत ती खाली.
अजून तिचं गुड नाही, अजून तिचं गुड नाही एवढं चांगलं, अजून लचकत आहे कंबर तिचं.
अजून छोटी आहे ती.
लय मोठी नाही बाबा.
धर सोनल, सोनूला वाटलं असून ती बसती आता पळती,
झोप आली काय?
हा तिला काय माहित.
अजून नाही चालत नाही अजून. तर संध्याकाळचे दहा वाजले ना, आमचं चाललंय मोटरी चालू करायचं काम. राहुल आणि मी चाललंय मोटर चालू करायला. कुठून जायचं राहुल?
गाडी घ्यायची मधून जायचं.
मधूनच जाऊ ना मग.
हे खालून जाऊ.
<clears throat> इकडून का?
मधला कॉक नाही नाही आता मधला कॉक चालू करायचा ना, गिनी गावचा कसला बंद निम्मा कॉक चालू ठेवावा लागेल.
येते का ग तू? हा
हम्म. हम्म.
नाही, फक्त बियाण टाकलाय. पाईप जोडायचा होता का? इथे ना बारच चालू झालंय, बघू शकता. पाणी दिसत नाही. हा दिसतंय. हा ते एवढं पातळ का बरं दिसतंय असं म्हणलं.
खर्च हे पहिल्यांदाच लावले, असं फुटा व्हायचं असं असे झुंबडे आहे का तुम्ही खाली दिसते का?
ये हा हा
हे झुंबडे व्हायचे, असे झुंबडे होणार आहे. म्हणजे पहिल्यांदा एक एक ठेवून लावले का तोडले, हे पहिलाच चोडा आहे अजून मागून अजून फुटणार आहे ते.
हा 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 ते उतरलं. हा नंतर कापल्यावर फुटणार, दाट होईल ना.
हे काय असं होणार नाही. याला दोन तीन वर झाले याला फुल दाट झाले.
चला आता मोटर चालू झाली. आता पाईप जोडायचंय. पाईप जोड.
हत्यार कसं आहे हत्यार?
हम्म हत्यार भारी राहुल जवळ भालाय. आणि खाली पूर्ण दव पडलेले, दव ओलं झालंय सगळं.
वीरू वीरा मस्त खेळते बाई. वीराला लय करमलं इथं, लय करमत वीराला इथं सोनू असल्यामुळं. <laughs> अग बाई आता उठले आमची वीरा झोपेतून सकाळी मगाशी. अगं बाई अगं बाई अगं बाई लय ऍक्टिंग चालली, लय ऍक्टिंग चालली पोलीची. ऐ वीरू, ओ बबडी, <laughs> काय आणलंय का तुला? दाखव ना वीरा, काय आहे इथं? काय काय आहे?
गाय.
ती सगळं निरीक्षण करते इकडं. गाया, झाड. आता मी काय काय तोडायला पळू? आता एक मिनिटांनी पुढं पुढं पळन.
ते ना आलं असंच गेलं, काहीच करता नाही आलं त्याला.